उद्या या वर्षाची शेवटची अमावस्या आहे आणि अमावस्याच्या दिवशी तुम्हाला कुठल्या गोष्टी करायच्याच आहे, कुठल्या नाही करायच्या आहे, टाळायच्या आहे, यासोबतच अमावस्येचा मुहूर्त कुठला आहे आणि कुठले कुठले अगदी सोपे उपाय तुम्हाला करता येतील ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अमावस्या तिथी हा दिवस आहे ना खूप प्रभावी असतो. आपल्या घरातल्या वाईट गोष्टी, नकारात्मकता ज्या आपल्याला नको आहे त्या काढून टाकण्यासाठी अमावस्येसारखा प्रभावी दिवस नसतो. तर त्यामुळे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी मी बघा बऱ्याच दर महिन्याला अमावस्या येत असते, मी नेहमी तुम्हाला काहीतरी छान छान आणि अगदी सोपे उपाय सांगत असते. सोपे उपाय यासाठी की जेणेकरून बघा स्त्रिया वर्किंग असतात, आपल्याला बरेचसे कामं असतात, मग मोठे काही उपाय सेवा करायला आपल्याला वेळ मिळत नाही, त्यामुळे अगदी पटकन करता येतील असे मी तुम्हाला बरेचसे उपाय सांगत असते. अमावस्या तिथी ना माता लक्ष्मीची तिथी असते, तर त्यामुळे त्या दिवशी आपल्या घरातल्या वाईट गोष्टी आपल्याला बाहेर काढायच्या आहे जेणेकरून माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होईल. आणि माता लक्ष्मीचा जर एकदा आशीर्वाद आपल्यावर असेल ना तर आपल्याला आपलं म्हणजे घरामध्ये ना कशाचीही कमी पडत नाही. तर कळालं असेल तुम्हाला. आता अमावस्या तिथी मी तुम्हाला सांगितली, आता काय काय छोटे छोटे उपाय करायचे तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला छोटं मोठं कुठलंही दान करा, पण दान करा. अन्नदान करा, वस्त्रदान करा, पाच रुपये द्या, काहीही दान करा तुमच्या यथाशक्तीने. अमावस्येला दान केल्यामुळे आपल्या पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. बघा पितरांसाठी आपल्याला काही काही मोठ्या मोठ्या पूजा कधी कधी करणं जमत नाही आणि आपले पितर आहे ना त्यांच्यामुळे आज आपण आहोत. म्हणून आपल्या सुखामध्ये दुःखामध्ये जेव्हा आपण पितरांचं स्मरण करतो, त्यांच्यासाठी काही गोष्टी करतो, तेव्हा ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि जर पितरांचा आशीर्वाद असेल तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकता. जर पितरांचा आशीर्वाद नसेल आणि तुम्ही खूप सेवा करता, पितरांची सेवा करत नाही, पितरांसाठी काही उपाय करत नाही, त्या देवाच्या सेवेचा काही उपयोग नाही आहे. एक वेळ देवांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पित्र जे आहे ते नाराज असतील ना, पितृदोष घालवणं हे खूप कठीण असतं. म्हणून अशा शुभ दिवशी जर तुम्ही छोटे छोटे उपाय केले, दान केलं आता अमावास्येला, तर पितरांचा पितृदोष जो आहे आणि प्रत्येकाच्या डोक्यावर छोटा मोठा पितृदोष असतो, तर तो जाण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. यानंतर अमावास्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी जेव्हा आपण आंघोळ करू, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला दोन थेंब गंगाजल गोमूत्र टाकायचं आहे आणि किंचितची तुम्ही हळद टाका. गंगाजलची बाटली घरामध्ये असलीच पाहिजे. पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं तुम्हाला मला कोणालाही शक्य नाही आहे, तर त्यामुळे आमच्या इथे जरी आम्ही नाशिकला राहतो, गंगा नदी आहे, पण तरी पण नसतं शक्य आपल्याला गंगेमध्ये जाऊन स्नान करणं. म्हणून आपण घरी पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका. पवित्र नद्यांच्या पाण्या पाण्याच्या ते जे थेंब टाकून आपण आंघोळ केली तर आपल्यातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी आहे तर ती धुतली जाते. आणि अमावास्येला हे उपाय केले तर त्याचा जास्त प्रभाव पडत असतो. यानंतर आपल्याला आपलं देवघर छान स्वच्छ करायचं आहे. अमावास्येच्या दिवशी ना तुम्ही एक झाडू मारा, घरामधून स्वच्छ करा, जाळं जळमट जे आहे तर ते काढून टाका. बाकी गुरुवारी पौर्णिमेला वगैरे आपण असं घर वगैरे स्वच्छ करायचं नाहीये. अमावास्येच्या दिवशी तुम्ही जाळं जळमटं काढा, थोडासा एक हात फिरवा सगळीकडून. आणि हे बघा, या गोष्टी आपल्याला आरोग्य आरोग्याच्या दृष्टीने पण खूप महत्त्वाच्या असतात. यानंतर अमावास्येच्या दिवशी बघा तुम्हाला घरामध्ये मंत्र स्तोत्र जे काही तुम्ही स्वामींचं तुम्ही हे लावा, तारक मंत्र लावा, माता लक्ष्मीचं तुम्ही श्रीसुक्त लावा. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला लावता येतात जे तुम्हाला आवडतील. अथर्वशीर्ष लावा, काहीही लावा, पण घरामध्ये ना मंत्रस्तोत्र चालू असले ना तर त्याचा कुठे ना कुठे काहीतरी थोडा मोठा परिणाम जो आहे तो आपल्यावर होत असतो. यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं या गोष्टी तर मी तुम्हाला नेहमी सांगते. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. यानंतर बघा अजून आपल्याला देवघर वगैरे स्वच्छ करायचं असतं. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला आनंद देतात आणि ज्या गोष्टींमुळे पवित्र वाटतं अशा सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. धूप दीप घरामध्ये लावायचं आहे. काय करायचं नाही, तुम्ही एका साईडला सेवा तर करत नाही, काही करणार समजा उपाय मी जे सांगते त्यातले बघा बरेचसे लोक करतात सुद्धा, काही नाही करत. पण आपण जर उपाय करत नाही तर कमीत कमी काही गोष्टी टाळायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार करायचा नाही आहे, स हे खूप महत्त्वाचं आहे. अंडे चालतील का? का अंडे का एक दिवस आपण नाही खाल्ले तर काय होतं, अंडेसुद्धा नाही चालणार. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये भांडण, वादावाद, कटकटी, शिवीगाळ या प्रकार जे आहेत हे नसले पाहिजे. हे शक्यतो नेहमीच नसले पाहिजे. पण मान्य आहे की बघा घरामध्ये सगळ्याच जण सारखे नसतात, पण कमीत कमी या दिवशी तरी आपल्याला सगळ्यांना स्वतःवर कंट्रोल ठेवायचा आहे. चुकीचे शब्द वापरू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काहीतरी कोणाला अपमान अपमान होईल असं काहीतरी खोटं बोलणं, फसवणं वगैरे, कोणाचा अनादर होईल असं काहीतरी बोलणं, कोणाचं मन दुखावलं जाईल असं काही बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे. अजिबात या दिवशी बघा असं केल्यामुळे ना एकतर आपण सेवा वगैरे तर करत नाही, देवाचं काही करत नाही, त्यात अशा चुका करतो. मग आपण फक्त म्हणतो मी एवढं करते, तेवढं करते, एवढे कष्ट करते, तरी पण माझ्या बाबतीत असं का होतं? तर या अगदी छोट्या गोष्टी असतात, या चुका होऊन जातात आपल्याकडून, हे आपल्याला कळत नाही. आणि अशा अमुक एक दिवशी जर केले ना तर त्याचं फळ तर शंभर टक्के तुम्हाला याच जन्मात भोगावं लागतं. म्हणून बघा मी काय तुम्हाला काय असं घाबरवते काही हे असं हे सांगत नाही, पण बघा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या आपल्याकडून ही शिस्त जी आहे ती पाळली गेली पाहिजे. का अमावास्या येते, का पौर्णिमा येते, याचा सुद्धा मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. जसा चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो त्याप्रमाणे आपल्या अंगात सुद्धा सत्तर टक्के पाणी आहे, म्हणून अमावास्या पौर्णिमेचा आपल्यावर परिणाम होत असतो. याचा सेपरेट व्हिडिओ पण आहे. आत्ता इन डिटेल मला सगळं सांगणं शक्य नाही आहे, पण सांग सांगते एवढंच आहे की काही दिवसांना खूप महत्त्व असतं. त्यातल्या त्यात अमावास्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. दर महिन्याला अमावास्या येते तेव्हा आपण काही उपाय केले पाहिजे. आणि त्यातल्या त्यात बघा ही वर्षातली शेवटची अमावास्या आहे, त्यामुळे न चुकता, न कंटाळा करता, न विसरता हे उपाय जे आहे घरातल्या स्त्रीनेच करावा असं पण नाही आहे. पुरुष, मुलं मुली मोठे असतील तर तेही करू शकतात. स्त्रीनेच सगळं करायचं असं नाही आहे. घर सगळ्यांचं आहे, आपण घरासाठी करतोय तर कोणीही हे करू शकतं. कळालं? तर बघा हे उपाय करा. मी आणि उद्याच्याच दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर हे उपाय केल्यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते, भरभरून सुख आनंद मग घरामध्ये येतं. आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या कष्टाचं आपल्याला फळ मिळतं. आणि जेव्हा आपल्या कष्टाचं फळ मिळतं ना मग आपण अजून कष्ट करतो.
असं असतं. मग आणि कधी कधी काय आपण कष्ट करतो, फळ मिळालं नाही का मग आपण सगळं सोडून देतो. म्हणून असं व्हायला नको. आपल्या कष्टाचं फळ मिळण्यासाठी, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी हे काही उपाय आपल्याला करायचे आहेत. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.